महाराष्ट्राच्या हास्य जत्रेतल्या पहिल्या जोडीला या ठिकाणी आमंत्रित करूया. चालेल? ओके. मला सांगा, आज मला या ठिकाणी उपस्थित राहत असताना जसं मीरा देखील म्हणाली तसा हा जो सोहळा आहे हा शहा परिवाराने फक्त दहीहंडी सोहळा नाही तर या दहीहंडीच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांसाठी एक सांस्कृतिक नजराणा आणलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मग त्यामध्ये डान्स आहे, छान निवेदन आहे आणि या निवेदनासोबत तुम्हाला छान हसवायला महाराष्ट्राची हास्य जत्राची टीम देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खरं तर एक नाही, दोन नाही, तर तुमच्यासाठी 5 कलाकार जे महाराष्ट्राच्या हास्य जत्रेतले आहेत ते या ठिकाणी तुम्हाला भेटायला येणार आहेत. सो तुमचा हा जो रंगतदार सोहळा आहे यामध्ये आणखीन रंगत वाढणार आहे यात काहीच शंका नाही. पण तत्पूर्वी पुन्हा एकदा भरतशेठ शहा मित्र परिवाराच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. त्यांच्या वतीने मी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा पुन्हा स्वागत करीत असताना ज्यांनी आपल्यासाठी एवढा मोठा सोहळा आयोजित केलेला आहे. मंडळी, आपल्या घरात एक छोटासा वाढदिवस असेल ना तरी देखील किती जय्यत तयारी करावी लागते. मग डेकोर काय करायचं, कसं असणार आहे, कोण येणार आहे, कोण येणार नाही, आसन व्यवस्था कशी असेल, बेंच कुठे असतील, बसणार कोण कुठे आहे, खायला काय द्यायचं, प्यायला काय द्यायचं, कोणती गाणी लावायची, यासारखं किती मोठं टेन्शन आपल्याला असतं. मग मला सांगा, छोट्या वाढदिवसासाठी
अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे प्रमुख अतिथींचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचे बंधू, कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक मधुकर मामा भरणे यांचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय फडतरे इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा सन्माननीय फडतरे आबांचा यथोचित असा मान सन्मान आमच्या भरतशेठजी शहा मित्र परिवाराची मायेची शाल आणि बुके देऊन आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती. आजच्या या शुभप्रसंगी सन्माननीय चेअरमन देवाभाऊ जाधव आपला यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. माईची शाल आणि बुके देऊन सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. येणाऱ्या मंचावरील सर्व अतिथींचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. सन्माननीय मोहळकर आबांचा यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती. लाख मोलाची माणसं खरं तर आज या शुभ प्रसंगी वेळात वेळ काढून भव्य अशा या दहीहंडी महोत्सवाच्या निमित्तानं सन्माननीय राजकुमारजी जठार साहेब आपला यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. जठार साहेबांना विनंती आहे, सन्मानाचा आपण स्वीकार करावा.
राष्ट्रवादी Congress पार्टी इंदापूर तालुका कार्याध्यक्ष सन्माननीय अतुलजी झगडे पाटील आपला यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. इंदापूर नगरीचे माजी नगरसेवक विरोधी पक्षनेते पोपटरावजी शिंदे साहेब, मेजर महादेवरावजी सोमवंशी साहेब आपला यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय नानासाहेबजी शेंडे आपला यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. सन्माननीय मंचावरील सर्वच अतिथींचा सन्मान या ठिकाणी होतोय. भारतीय जनता पार्टी इंदापूर शहर अध्यक्ष सन्माननीय किरणजी गानगोटे साहेब आपला यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. सन्माननीय महारुद्रजी पाटील साहेब आपला यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. आपण सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. सन्माननीय सर्वच अतिथींचा यथोचित असा मान सन्मान आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे, देशाच्या संस्कृतीप्रमाणे यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. इंदापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष बाबूनाना गवळी, सन्माननीय कर्मवीर शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक सरडे साहेब आपला यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती. सन्माननीय सर्वच मंचावरील अतिथींचा यथोचित असा मान सन्मान संपन्न होतोय. इंदापूर नगरीचे माजी नगरसेवक सन्माननीय सुनील दादा आरगडे, सन्माननीय धरमचंदजी लोढा पापाजी, सन्माननीय शिवाजीराव मकरे साहेब, गुरुवर्य सन्माननीय अशोकरावजी मकरे सर, सन्माननीय सर्व मंचावरील अतिथींचा यथोचित असा मान सन्मान भरत शेठजी शहा मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतो आहे. मंचावरील सर्वच अतिथींचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. भरत शेठजी शहा मित्र परिवाराची मायेची शाल आणि बुके देऊन
It's Vaibhav Remix. Remix.
रानी, देख, राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है।
कार्यक्रमाच्या निमित्ताने नुकतंच ज्यांचं या ठिकाणी शुभागमन होतंय असे वनिताजी घरात आणि रोहित माने अवघ्या काही क्षणांमध्ये या ठिकाणी स्टेजवरती येतील आणि जोरदार टाळ्यांनी आपण या इंदापूर नगरीमध्ये त्यांचं स्वागत करणारच आहोत. खरं तर आजचा हा दहीहंडी महोत्सव 2025 थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत असताना भरत शेठ शहा मित्र परिवाराने ठरवलं की ज्यांच्यासाठी, ज्यांच्या नावाने खरं तर आजचा हा सोहळा दिमाखदार पद्धतीने या ठिकाणी संपन्न होतोय असे माननीय श्री भरत शेठ शहा यांचा सन्मान या ठिकाणी पार पाडावा आणि हीच वेळ, हाच तो क्षण, याच गोड आणि भव्य अशा सन्मान सोहळ्याकडे आपण एकदा या ठिकाणी वळतो आहोत. एकदा माननीय श्री